माऊली भजनी मंडळ पिराचीवाडी सादर करत आहे ओव्या. पहिली माझी ओवी ग तुळशीच्या पाना, तुळशीची सेवा करी कृष्ण यो काना. दुसरी माझी ओवी ग तुळशीचा नेम, तुळशी खाली झोपे राम ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग तुळशीला शरण, तेहतीस कोटी देवचरण ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. चौथी माझी ओवी ग तुळशीला भार, विष्णुदेवाच्या गळ्यात हार ए रे बा विठ्ठला, विष्णुदेवाच्या गळ्यात हार ए रे बा विठ्ठला. पाचवी माझी ओवी ग तुळशीचे गुण, संतांच्या या मुखातून ए रे बा विठ्ठला, संतांच्या या मुखातून ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. सहावी माझी ओवी ग तुळस काय, सहावी माझी ओवी ग तुळस काय, तुळस माझी आधी माया ए रे बा विठ्ठला, तुळस माझी आधी माया ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. सातवी माझी ओवी ग तुळस पतिव्रता, सातवी माझी ओवी ग तुळस पतिव्रता, ब्रह्मा विष्णूवरी सत्ता ए रे बा विठ्ठला, ब्रह्मा विष्णूवरी सत्ता ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. आठवी माझी ओवी ग तुळशीचे माहेर, आठवी माझी ओवी ग तुळशीचे माहेर, वैकुंठाचा बाजार ए रे बा विठ्ठला, वैकुंठाचा बाजार ए रे बा विठ्ठला. नववी माझी ओवी ग तुळस तुका म्हणे जोशी, नववी माझी ओवी ग तुका म्हणे जोशी. तुळस माझ्या गळ्याशी ग ए रे बा विठ्ठला, तुळस माझ्या गळ्याशी रे ए रे बा विठ्ठला. विठ बा विठ्ठला ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला तू ए रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, सासू आणि सासरा धीर तो तिसरा. ओव्या गातो कौतुकान ए रे बा विठ्ठला, ओव्या गातो भरतारा तू ए रे बा विठ्ठला. ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला तू ए रे बा विठ्ठला. तुकाराम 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 ज्ञान मामा ओली तुकाराम, ज्ञान मामा ओली तुकाराम.